तर आपण बघितलं ही सरकारची लाचारी आहे, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया समोर येण्यास सुरुवात झालेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या सरकारला दिल्ली समोर झुकावं लागतंय आणि त्यामुळे हे सर्व काही घडतंय का, हा सवालही उपस्थित केला जातोय. पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडे. गिरीश, आपण बघितलं या ठिकाणी आक्रमकता जी आहे मनसैनिकांची ती दिसतीये. मात्र महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नरेंद्र मेहतांनी परप्रांतीयांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला होता, मात्र आजच्या आंदोलनाचा उद्देश चुकीचा होता असं त्यांचं म्हणणं आहे. मुंबईमध्येच असंच जर लोकप्रतिनिधी म्हणत असतील तरी चिंतेची बाब आहे.
नक्की ज्या पद्धतीने आता भाजपच्या नेत्यांची वक्तव्य येत आहेत त्यामुळे मराठी इथला नागरिक आहे तो संतप्त आहे. आपण इथे बघतो की हे सर्व मराठी आहेत, कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंधित नाही आहेत. सर्व राजकीय पक्ष असतील, इथलं मराठी एकीकरण समिती असेल, सर्वच पक्षाचे लोक या ठिकाणी आलेले आहेत. तुमच्या मोर्चाचा जो हेतू आहे तो मराठी अस्मिता आहे, मात्र तुमच्या हेतूवरच भाजपचे नरेंद्र मेहता यांनी संशय व्यक्त केलाय. तुमचा हेतू हा योग्य नाही म्हणताय.
चोर की दाढी में तिनका, एवढंच सांगेन तुम्हाला. चोरचं दाढीमध्ये.
गाडी गाडी पोलिसांनी ताब्यात घेतलंय, काय
नाही, ताब्यात घेऊ दे ना. अहो, किती ताब्यात घेणार? हे बघा, यांच्या गाड्या कमी पडल्या, बसेस आणल्या, रिक्षा आणल्या, हे जेल कमी पडतील. यांनी तडीपार करा, तडीपार करा, प्रवेशबंदी, प्रवेशबंदी करा. कायदा आम्हाला maharashtra त आम्ही राहतो, आम्हाला कायदा वेगळा आणि त्यांना वेगळा. इथे भारतीय न्याय संहिता नाहीये, भाजप न्याय संहिता.
यांनी पाकिस्तानमध्ये गेला पाहिजे. पंतप्रधानांनी maharashtra त येऊ नये हे मी अपील करतो. एक शेतकरी म्हणून शेतकऱ्याला मालाला भाव नाही, आज शेतकऱ्याला अन्याय केला जातोय. शेतकऱ्याच्या टाळीवरच लोणी खाणारं सरकार हे तडीपार. आज तो भाजपचा खासदार, आम्हाला किडे मुकडे बोलतो, त्याला भाडगावला सस्पेंड केलं पाहिजे. माझा जो गुन्हा दाखल करतो.
मराठी आहे चुकीचा. अरे मराठी माणसाचा आवाज असं बंद करू शकत नाही तुम्ही. किती किती
मराठी माणसाचा मराठी बोला, तुम्ही मराठी बोला. भाजप सरकारची दडपशाही सहन करणार नाही. भारतीय न्याय संहिता सोडून भाजप न्याय संहिता चालली आहे. आज तुम्ही आम्हाला तडीपार करताय, प्रवेशबंदी करताय. आज तो पुढचा मुख्य गृहमंत्री असणार, लक्षात ठेवा. ही दडपशाही मराठी माणूस सहन करणार नाही. याच्या पुढे पेटून उठेल. आज मीरा भाईंदर.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.